तुम्ही जा ना, तुमचं नालीचं काम आहे ना, ते करून देतात ना.
ते मला
तुम्हाला काम करण्याशी आहे का काय मतलब आहे? काम करण्याशी मतलब आहे ना तुम्हाला?
बरं.
तुम्ही जा तिथे, सरपंच नाही केलं मला फोन लावा, मी माणूस पाठवतो.
बरं, चालेल.
तुम्हाला कामाशी मतलब आहे ना?
ठीक आहे, काय हरकत नाही.
हा.
काही हरकत नाही. आता त्या सरपंचलाच भेटू का मग?
हो, हे पाठवून द्या म्हणून ते ते सांगितलं मला, फोन लावला ना मी.
ठीक आहे, ठीक आहे, चालते. येऊ का सर? सर, आपला तो नालीचा विषय आपण अनेक वेळा त्यावर बोललो. आता हे बघा, हे दोन वेळा आपण आपल्या पंचायत समितीच्या माध्यमातून ते पत्र सोडण्यात आलेलं आहे आणि 24मधला फेब्रुवारीचा सर आपला अर्ज आहे. म्हणजे आपण किती चकरा मारू, ग्रामपंचायत लक्ष देत नाही. आणि दुसरी गोष्ट, इथे यावं तर आपल्याला उडवाउडीचेच उत्तरं भेटतात. आणि आपण दोन वेळा बोललो बी आहो सर, का तुम्ही म्हणे मी त्यांना बोलतो. आता तुम्ही याच्यावर मला तुमची प्रतिक्रिया द्या का बा, याच्यात काय कारवाई करण्यात आली? आणि पळसकर सरांचं असं झालेलं आहे, तुम्ही सांगितलेलं आहे त्यांच्याकडे चार्ज आहे. मी 8 दिवस झालो चकरा मारा लागलो, त्यांची काय भेटच होत नाही आणि कॉलही उचलत नाही. सुट्टीवर आहे किंवा मुवमेंट रजिस्टरमध्ये पाहिलं तर कुठं नोंद नसते का कोणत्या दौऱ्यावर गेले, काय गेले.
थोडा वेळ थांबा, ते उद्या याच्यावर मी सांगतो.
तरी किती वेळ थांबू सर?
ग्रामसेवकाला सांगितलेलं आहे मी, ग्रामसेवकाचा ॲक्सिडेंट नवीन आला, ते मागच्या याला सांगितलं होतं, त्याला सांगितलं तुम्ही करून द्यायला पाहिजे तिथून.
ग्रामसेवक आता बघा हां, नाही, विषय काय, मी त्यांना दोन वेळा बोललो, मी त्यांना दोन वेळा बोललो.
तुमच्या गावचा ते तुमच्या ठीक आहे, मी बोलतो, डबल फोन लावतो त्याला.
ते म्हणतात कोणता 15 वित्त आयोग आहे, हे आहे.
नाही
आता पुढे चालून भविष्यात इलेक्शन होणार आहे, इलेक्शनमध्ये सर हा काम होईल का?
त्याला बोलतो मी, थोडा वेळ थांबा, थोडा वेळ थांबा. इलेक्शनच्या आले काय घेणं नाही, इलेक्शनचं काही घेणं नाही.
नाही ना, म्हणजे या समस्येचं निवारण सर आता तरी करा, खूप दिवस व्हा लागले.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, करतो मी.
तर परत सर थांबू मी
थोड्या वेळ थांबा, फोन लावतो, समोरासमोर करून टाकतो.
2 मिनटं सर लावूनच घ्या ना, बोलून घ्या ना, म्हणजे क्लिअरच होईल.
हे दुसरं काम चालू आहे, हे झाले की हे दुसरं काम चालू आहे.
बरं ठीक आहे. कंकड साहेबाचं म्हणणं आहे का बा थोडा वेळ थांबा, ठीक आहे, आपण त्यांच्या आग्रहास्तव थांबू आणि काय त्याचा पूर्ण रिप्लाय होते तोही बघू. कारण कसं आहे आता हे चकरा मारू मारू कटाळा आलेला आहे. ठीक आहे सर, मी थांबतो बाहेर. हो.
नमस्ते नमस्ते. हा, एक नालीचा समस्या होती तिथली तुमच्या गावची नाली होती तिथली, ती चौकशी झालेली आहे, खोलीकरण करू नालीचे. हां, Javed Bhawaniwale Medshi. असं का दाखवलं का त्यांनी?
साफसफाई केली का?
ह्या विषयाचा काय म्हणा, साफसफाईचं तर एक दोन वेळा माणसं धाडले त्यांनी.
बरं, मी त्याला तुमच्याकडे पाठवतो हा, त्याची करून टाका मग काय ते.
आणि त्या पत्रावर लेखी स्वरूपात देऊन द्या म्हणा अहवाल.
बरं, ते लेखी
लेखी स्वरूपात पत्रावर अहवाल पाहिजे मला. आता कसं आहे, तोंडी सांगून कुठं कुठं रिलेशन येत असल्यामुळे बोलता येत नाही, पण या पत्र जे आलेलं आहे त्याच्यावर लेखी स्वरूपात देऊन द्या.
मी त्याला पाठवतो तिकडे तुमच्याकडे.
मी तर नाही जाणार, तो तुम्ही एखादा कर्मचारीच धाडा ते.
तुम्ही जा ना, तुमचं नालीचं काम आहे ना, ते करून देतात ना.
ते मला
तुम्हाला काम करण्याशी आहे का काय मतलब आहे? काम करण्याशी मतलब आहे ना तुम्हाला?
बरं.
तुम्ही जा तिथे, सरपंच नाही केलं मला फोन लावा, मी माणूस पाठवतो.
चालेल.
तुम्हाला कामाशी मतलब आहे ना?
ठीक आहे, काय हरकत नाही.
हा.
काही हरकत नाही. आता त्या सरपंचलाच भेटू का मग?
हो, हे पाठवून द्या म्हणून ते तिथं ते सांगितलं मला. फोन लावला ना मी.
ठीक आहे, ठीक आहे, चालते. कंकाळ साहेब आज सरपंचसोबत बोललेले, आता बघू सरपंच साहेब आपले काय करतात. तर आता त्यांचं मान ठेवून एकदा परत आपण तिथं जाऊ.